ज्या दिवसाची आपण वर्षानुवर्षे वाट पाहत होतो तो दिवस अखेर उजाडला होता. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, आनंदात जावो आणि मजेत जावो ही मी प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा ना, खूप वर्षापासून आपण वाट बघत होतो आणि खूप वर्षापासून आपण त्या गोष्टीसाठी खूप काही केलेलं आहे, पण तरीही आपल्याला तो न्याय मिळत नव्हता. आणि अखेर मागच्या वर्षी 2024 या साली 22 जानेवारीला आपल्याला तो न्याय मिळाला आणि आपल्या प्रभू रामचंद्रांची अयोध्यामध्ये प्राणप्रतिष्ठा शेवटी झाली आणि ती प्राणप्रतिष्ठा होऊन आज एक वर्ष झाला होता. आता मागच्या वर्षी 2024ला 22 जानेवारीला प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा केली गेली, पण ह्या वर्षी 11 जानेवारीला प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होऊन एक वर्ष पूर्ण झाले असे म्हणण्यात आले. कारण की का म्हणण्यात आले असं, तर त्याचंही एक कारण आहे. आमच्या सोसायटीमध्ये एक वर्ष पूर्ण झालेल्याचं खूप छान कार्यक्रम राबवला गेला, खूप छान केलं गेलं सगळं. सोसायटीतल्या लोकांनी सुरुवातीला संध्याकाळी 7 वाजेला मंदिरातली आरती पूर्ण झाली आणि मंदिरातली आरती पूर्ण झाल्यानंतर छान पालखी डेकोरेशन केलं होतं आणि त्या पालखी डेकोरेशन केल्यानंतर प्रभू रामचंद्रांचा फोटो ठेवण्यात आला होता आणि त्यानंतर पालखी मिरवणूक काढली सोसायटीमध्ये. आणि सोसायटीचं जे मेन मेन म्हणजे जे मेन जागा आहे, जे मेन प्लेस आहे, त्या प्लेसमध्ये तिथं ठेवण्यात आली ती पालखी.
आणि प्रभू रामचंद्र, सीतामय्या आणि हनुमान, आपले मारुती यांच्या नावाचा जयघोष केल्यानंतर शंख, टाळ अशा गजरांसहित झेंडा अशा टाळ्यांच्या गजरासहित प्रभू रामचंद्रांना मंदिरामध्ये पालखीमध्ये आणलं गेलं. आणि इतक्या सुंदर प्रकारे सोसायटीमध्ये हा कार्यक्रम करण्यात आला. एक वर्ष पूर्ण झाला म्हणून मागच्या वर्षीही खूप छान 22 जानेवारीला पूर्ण सोसायटीमध्ये असं वाटत होतं जशी काही दिवाळीच आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकजण, प्रत्येक लेडीज तेच म्हणत होती की घरामध्ये असं रौनक तयार झाली होती की जशी काही घरामध्ये पण दिवाळीच आहे. जसा लक्ष्मीपूजनचा दिवस असतो तसाच मागच्या वर्षीही दिवस होता 22 जानेवारीला, असं प्रत्येक लेडीजचं म्हणणं होतं. आणि सोसायटीमध्ये मागच्या 22 जानेवारीला पण खूप सुंदर कार्यक्रम केला गेला होता आणि आजही 11 जानेवारीला खूप छान कार्यक्रम केला. गर्दी पण बऱ्यापैकी खूप चांगली गर्दी होती शनिवार असल्यामुळे. आणि तिथं रामरक्षा स्तोत्र म्हटलं गेलं, त्यानंतर हनुमानचालीसा म्हटला गेला. सगळ्यांना खाली बसवून व्यवस्थित शिस्तीने सगळ्या गोष्टी तिथे केल्या गेल्या. त्यानंतर प्रभू रामचंद्रांची आरती म्हटली गेली. अशा प्रकारे 15 मिनटं श्रीराम जय राम जय जय राम असा मंत्रजप करण्यात आला. आणि ही चार छोटी मुलं होती सोसायटीतली, ह्या मुलांनी रामरक्षा म्हटली होती. त्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर इथं पूर्ण अशी लाईन लागली होती मंदिरामध्ये. इथं प्रसाद वाटप सुरू होतं, कारण की इथं व्हेज पुलाव आणि मुगाच्या डाळीचा शिरा आणला गेला होता प्रसादासाठी. बघा ना, कधी कधी आपण अशा गोष्टी बघत असतो आणि ह्या गोष्टी बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की काही लोक खूप निस्वार्थीपणे ह्या गोष्टी करत असतात, निस्वार्थीपणे सेवा करत असतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो आनंद काहीतरी वेगळाच असतो. ह्या लोकांना ही सेवा करण्यामागे कुठलंच काहीतरी म्हणजे कुठलंच त्यांना स्वार्थ नसतो, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सेवा करत असताना काहीतरी वेगळाच असतो. तर आपल्याला असं वाटेल की 22 जानेवारीला कार्य झालेली प्राणप्रतिष्ठा ही 11 जानेवारीला का करण्यात आली? कारण की 22 पंचांगानुसार 22 जानेवारीला पौष शुक्ल द्वादशी होती आणि ती सोमवारी 22 जानेवारीला आली होती. तर ह्या वर्षी 2025मध्ये पंचांगानुसार हे पौष शुक्ल द्वादशी ही 11 जानेवारीला आली होती. 11 जानेवारीला ही होती म्हणून मुहूर्तानुसार किंवा पंचांगानुसार हे 11 जानेवारीला करण्यात आलं. कारण की आजच्या युगामध्ये राम सापडणे खूप कठीण आहे, पण रावण सर्वत्र दिसत आहेत. अशा परिस्थितीत या आधुनिक युगात भगवान श्री रामचंद्रांची प्रासंगिकता अधिकच वाढत आहे. त्यानंतर रात्री घरी आलो, उशीर झाला होता आणि घरी आल्यानंतर मुलींना साबुदाणा वडा खायचा होता, तर मी तर साबुदाणा वडा केला. आणि मी तुम्हाला सकाळचं रुटीन काही दाखवलं नाही माझं शनिवारचं, कारण रोज रोजचं तेच रुटीन असतं, वेगळं असं काही राहत नाही. तर आम्ही पिंपरीत गेलो होतो संध्याकाळी, सकाळी पिंपरीत खूप गर्दी होती. भोगी आणि संक्रांत असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती. तर आम्हाला बाकी सामान आणायचा होता घरासाठी, किराणा वगैरे आणायचा होता. तर हा किराणा वगैरे आणला, भाजीपाला आणायचा होता. बघा ना, कोरोना आला 5-6 वर्षांपूर्वी आणि 2019-20मध्ये आणि <laughs> कोरोना आपल्याला आला पण काहीतरी एक शिकवून गेला. कारण की पहिले आपण वस्तू भाजीपाला आणायचो, किराणा माल आणायचो घरामध्ये, तर काही करायचे पण काही एवढं हायजीन मेंटेन करायचे नाही. तर त्या गोष्टी कोरोना आल्यानंतर काही गोष्टी एक लेसन लर्न शिकवून गेला की हायजीन मेंटेन करणं खूप इम्पॉर्टंट असतं. कारण की आपण जेव्हा किराणा मालावर मॉलमध्ये जात असतो तेव्हा काही लोकं अजिबात हायजीन मेंटेन करत नाही. आज मी एक वेगळंच परिस्थिती बघितली किराणा मालाच्या मॉलमध्ये. त्यावेळेस मला असं वाटलं की आपण जे हायजीन मेंटेन करतो ते कंटिन्यू असलं पाहिजे. फक्त कोरोनाच होता म्हणून करायचं असं नाही, तर भाजीपाला आणल्यानंतरसुद्धा भाजीपाला व्यवस्थित मेंटेन केला पाहिजे, त्याला व्यवस्थित क्लीन केलं पाहिजे. आणि रात्रीचे 12 वाजले होते. आम्ही तिकडनं मंदिरातून आलो, मला उशीर पण झाला होता आणि माझी शाकंभरीची जेवण झाल्यानंतर सेवा पण राहिली होती आणि नित्यसेवा पण राहिली होती माझी. मी ती पहिले करून घेतली 12च्या आत आणि मग 12 वाजेला मी हे सगळं रात्री करायला बसली. कारण की ऑलरेडी उशीर, मंदिरामध्ये पण खूप उशीर झाला होता. रामरक्षा स्तोत्र, हनुमानचालीसा म्हणून घेतलं, आरती वगैरे झाली आणि ती सेवा पण आपल्याला तिथं लागू पडली. आणि सगळं झाल्यानंतर मग इथं भोगीची भाजी, मला मिक्स भाजी होती आणलेली, ती भोगीची भाजी निवडून घ्यायची होती. कारण रविवार होता, दुसऱ्या दिवशी बरीच कामे होती रविवारी पण, म्हणून मी शनिवारी रात्रीच निवडून घेतला होता. आणि रात्री निवडत निवडत मला 1:30 सव्वा किंवा 1:30 वाजला होता, मला खूप जास्त टाईम झाला होता. भाजी निवडता निवडता मी एक विचार करत होती की देवांनासुद्धा वनवास सुटला नाही, देवांनासुद्धा त्रास झालेला आहे पूर्ण. आणि ह्या एवढ्या देवांपुढे आपण कुठे उरलो आहेत, म्हणजे आपण कुठे आहोत एवढ्या देवांपुढे. जर एवढ्या देवांना, तुकाराम महाराजांना, ज्ञानेश्वर माऊलींना आणि राम सीता यांना जर एवढा वनवास झालेला आहे, यांना जर एवढा त्रास झालेला आहे त्यावेळेस, तर आताचं तर हे कलियुग आहे, मग आपल्यालाही तेवढाच त्रास होत असेल तर त्याविषयी कशाला एवढी शंका बाळगायची. तर तो विचार करत असताना ना माझ्या मनामध्ये असे वेगवेगळे विचार चालत होते की जे पॉझिटिव्ह विचार होते की जीवन जगत असताना आपण कशा प्रकारे जीवन जगलं पाहिजे. रामासारख्या लोकांना जर त्रास झालेला आहे तर आपण कुठेच नाही आहोत या कलियुगामध्ये. तर श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.